नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व महाराष्ट्रातील करोडो मराठ्यांना शासनानं दिलेले सगळे सोयरे हा अध्यादेश काढण्यासाठी चोवीस फेब्रुवारी रोजी रास्ता रोको भिंगार येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं विजय लाईन चौक येथे करण्यात आला. मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना वाशिमच्या मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना वाशीच्या सभेत मुख्यमंत्री यांनी दिलेल्या शब्दा व पत्रात दिलेल्या आदेशानुसार सरकारनं लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा, तसेच मराठा आरक्षणात राहिलेल्या त्रुट्या दुरुस्त कराव्यात या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं आहे.
आज या ठिकाणी भिंगार शहरामध्ये माननीय मनोज दादा जरांगे पाटलांच्या आदेशानुसार रास्ता रोको करण्यात येत आहे. कारण शासन मराठा समाजाला भूल थापांना बळी पाडण्यासाठी प्रवृत्त करत आहे आणि आमच्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. वाशी येथील सभेमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिला त्या शब्दाला त्यांनी जागावं. त्यामुळे विनंती आहे की तुम्ही आम्हाला मराठा समाजाला पोरखळ करू नका, आमच्या भावंडाला त्रास देऊ नका. अंतरवालीमध्ये जे गुन्हे झाले झाले ते मागे घ्या, एवढीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा मराठा संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही पाठिंबा म्हणून हा आज रास्ता रोकोचा आम्ही शांततेत नियोजन केलं आहे. आणि आमची सर्व सरकारला, सर्व आमदार खासदारांना ही हात जोडून नम्र विनंती आहे का तुम्ही आमच्या मराठा समाजावर अन्याय करू नका. आमचा मराठा समाज हा इतका बेतलेला आहे, इतका कठीण कठीण परिस्थितीत आहे. आता एक तीन दिवसापूर्वी भिंगारमध्ये, भिंगार अहमदनगर शहरामध्ये काही तरुण मुलांनी फक्त दारू पेले, दारू जास्त झाली म्हणून मराठा समाजाबद्दल, मनोजदादाबद्दल अपशब्द बोलले. हा मराठा समाज किती भोग भोगणार? मराठा कुणी यायचं, मराठा समाजाला टपली मारायची, पण निघून जायची. आता याला कुठेतरी सरकारने काहीतरी कठोर नियम काढला पाहिजे आणि त्याला पुढे तुम्ही किंमत दिला पाहिजे. जर असंच चालू राहिलं तर आम्ही भिंगारमध्ये सर्व सकल मराठा समाज हा नाईलाजानी सर्व मिळून आम्हाला आत्मदहन करावं लागेल. आम्हाला याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. आणि सरकार आम्हाला रोज चॉकलेट दाखवून बुक्क्याचा मार देऊ राहिला. आता हे सहन करण्याच्या पलीकडे चाललंय. जे आरक्षण टिकणार नाही ते तुम्ही तीनदा दोनदा दिले आणि तिसऱ्यांदा परत तेच देऊ राहिले. हे कशासाठी करता? फक्त तुमच्या राजकीय पोळ्या भाजायला. आणि हे राजकीय पोळ्या भाजायचं बंद करा. तुम्हाला द्यायचं असेल तर एकदाच द्या, नाही तर देऊ नका, पण असं तुम्ही करू नका. ही हात जोडून विनंती. गुरुदेव दत्त.
दिनांक चोवीस पा चोवीस तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत सर्वच महाराष्ट्रभर समाज बांधवांना आंदोलन करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यानुसार भिंगार शहर व परिसराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत. परंतु जरांगे पाटील यांनी सांगितलं की दहावी बारावीच्या परीक्षा चालू आहेत, विद्यार्थ्यांना आपल्याला वेठीस धरायचं नाही, म्हणून एक अकरा नंतर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. तसंच सरकारने सुद्धा या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि कोणत्याही प्रकारे मराठा समाज हा अत्यंत शांतताप्रिय आणि संयमी आहे, तर त्या संयमाचा अंत शासनाने पाहू नये आणि कुठल्याही प्रकारे या आंदोलन जे आम्ही चालू आहे, आंदोलन जे करतोय त्यामुळे कोणतीही सामाजिक किंवा शासकीय किंवा कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही आणि कोणालाही त्रास होणार नाही याची आम्ही निश्चितच दक्षता घेतो. परत एकदा शासनाला विनंती आहे की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावी व समाजाला न्याय द्यावा, हीच नम्र विनंती.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.